Hello, good morning friends and my dear friends. Today we are going to learn blend words. Blend words म्हणजे काय मित्रांनो? ब्लेंड वर्ड्स म्हणजे मिश्रित शब्द. बघा इकडे हे मिश्रित शब्द किंवा जोड अ, जोड शब्द आपल्याला वाचायचे कसे? लहान मुलांना इंग्रजी असे शिकवा. कसं शिकवायचं? आपले लहान लहान मुलं आहेत, पहिली दुसरी ते पाचवी दहावी पर्यंत जे काय असतील, ज्या मुलांना वाचन येत नाही, जेव्हा एखादा असा जोड शब्द येते ना, तर त्याला वाचायचं कसं? आता यस इथं पहा, एस एम स म म्हणायचं का? नाही. तर याबद्दलची मी तुम्हाला आज सविस्तरपणे माहिती सांगणार आहे. How to read blend words म्हणजे जोड अक्षर, जोड शब्द कसे वाचायचे याबद्दलची मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. मित्रांनो बघा, आजचा सुविचार काय बघा, don't do not follow the majority. पहा, do not follow the majority, follow the right way. म्हणजे काय मित्रांनो, बहुसंख्य लोकांचे अनुकरण करू नका. इथं जास्त संख्या आहे, वाईट मार्गाने असतील तर त्यांचं जास्त अनुकरण करायचं. म्हणजे काय रे, बहुसंख्य लोकांचे अनुकरण करू नका, तर योग्य मार्ग मार्गाचा अवलंब करा. कोणत्या मार्गाचा अवलंब करा? आपल्याला जास्त लोकांचा लगा त्या गर्दीमध्ये मिसळायचं नाही. आपल्याला जो योग्य मार्ग वाटतो त्याचा आपल्याला अवलंब करायचा आहे. स्टो स्टार्ट मित्रांनो, चला सुरुवात करूया. या ठिकाणी मी काही शब्द लिहित पहा आणि या शब्दाला एखादा दुसरं अक्षर लिहितं. या अक्षराला जेव्हा एखादा दुसरं अक्षर अं, जोडून येते का नाही, जेव्हा दोन व्यंजन, इथं स्वर नसते पहा, इथं ए I O U कुठे दिसते का तुम्हाला? नाही. जेव्हा असे दोन व्यंजन, दोन कन्सोनंट्स आपण स्वर म्हणतो, व्यंजन म्हणतो ना, तर हे असे आल्यानंतर वाचायचं कसं sir? How to read sir? I don't know. Please watch full video and when you like my video subscribe now. So start ready. बघा आता या ठिकाणी मी एल लिहिलेला आहे आणि इथं काही अक्षर लिहित पहा. इथं बी लिहिलंय, सी लिहिलंय, एफ लिहिलंय, जी पी एस. कासाठी की तुम्हाला जेव्हा हे दोन शब्द अक्षर बी एलचं काय होईल? ब्ल. काय होईल? याचा उच्चार बी एल आलं की ब्ल करायचं, जसं की ब्लास्ट हे का नाही, ब्लॅक असं. नंतर सी एल एल तर क्लास, क्ल, एफ एलचं फ्ल, जी एलचं ग्ल, पी एलचं प्ल, एस एलचं स्ल, स्लीप असं. म्हणजे पुढे पहा, मी तुम्हाला त्याचे शब्द पण सांगणार आहे, लक्ष द्या. अगोदर त्याचं आपण वाचन कसं, how to read sir, please follow me and open your notebooks and write, uh, write down these main points. Then tell me, sir, I can read.
बघा, एस एमचं काय होईल? एसच्या पुढे एम. आता पहा, एम आणि एस. एस मी सुरुवातीला काय लिहिलं? एसच्या पुढे जर एम असेल, एन असेल, टी असेल किंवा डब्ल्यू असेल तर काय लिहायचं बघा. एस एम असेल तर स्म, जसं की स्मॉल. एस एन असेल स्नेल, एस एन स्न, एस टीचं स्ट, स्टमच, स्टमक. एस डब्ल्यूचं पा स्लोली, स्लो नाही, एस डब्ल्यू काय? स्व. असं प- पुढे पहा. आता आरचं बघूया. बी आरचं काय होतंय? काय म्हणली प्राची? ब्र. Very good. C आरचं क्र, डी आरचं ड्र, एफ आरचं फ्र, जी आरचं ग्र, पी आरचं प्र आणि टी आरचं ट्र. आता पुढे पहा, टी. टी असल्यावर काय? सी सी टी शेवटी आलं पाहिजे. बघा, याचे उदाहरण इथं स्ट, ठ आणि स्ट. डब्ल्यूच काय? ड्व, स्व आणि ट्व. म्हणजे हे आपल्याला असे जोड अक्षर, जोड द- जेव्हा असे दोन व्यंजन, त्याला आपण कन्सोनंट म्हणतो, ते एकत्र आले तर त्याचा उच्चार आपल्याला असा करायचा आहे. English reading is a most English reading is very easy, but we try to read and follow my channel. मित्रांनो, जर तुम्हाला खरंच वाटतं ना की मला इंग्रजी यावं, तुम्ही माझे व्हिडिओ बघा. शंभर टक्के तुमचं इंग्रजी वाचन येणार म्हणजे येणारच, एवढी मी गॅरंटी सांगतो. याच्या पुढे तर काय तुम्हाला सांगू शकत नाही. Any problem you ask me and comment. बघा, तर आपण या ठिकाणी आता काही शब्द घेऊया की शब्द बी एल आल्यानंतर काय येईल पहा. सोपं आहे ना? बी एल आहे ना, black, B L A B L A C K. काय झाले? काय झालं? ब्लॅक. आता class, class, C L A double S, class. F एलचं काय? फ्ल. त्याचा एखादा शब्द सांगा. फ्लचं काय? Flat, F L A T, flat. तर जी एलचं glass, G L A double S. हे उच्चार आपल्याला शिकायचे. प्लीजचं please, P L E A S C, please. किंवा दुसरा शब्द सांग मला. प्लॅन सोपा घेऊ आपण. P L P L A N, plan. पुढचा स्लच sleep, S L double E P, sleep. म्हणजे असे आपल्याला मित्रांनो जोड शब्द वाचन करायचं आहे. तुम्हाला सांग तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी सांगतो मी, तुम्ही जर हे असे अं, पूर्ण शब्दांचं वाचन केलं ना तर तुम्हाला असे शब्द शोधायचे. तर आपण एक नवीन पुस्तक घ्या, पुस्तकामध्ये समजा जे पुस्तक भेटेल ते पुस्तक घ्या, त्यामध्ये असे जोड शब्द आले की ते तुम्हाला शोधायचे आहेत. त्याला मिश्रित शब्द आपण म्हणतो, ब्लेंड वर्ड्स. ते शब्द शोधा आणि त्याचा आता वाचन करण्याचा प्रयत्न करा.
Practice makes man perfect. आधी प्रॅक्टिस करा, नंतर तुम्हाला येईल. नाहीतर काय होईल? दे रे हरी पलंगावरी असं होत नसतंय. देवा मला पास कर, देव म्हणते अरे गाढवा अभ्यास कर, असं काम आहे तुमचं. आता पुढे पहा, स्म स्मॉलचं काय होईल? Small, S M A double S, small. आता याचं एस एनचं काय होईल सांगा? Snail, S N A I L, snail. हे स्ट, स्टच काय होईल? स्टँड, राईट? स्टँड किंवा एस टी ए स्टँड. हे swim, S W I M. किती सोपं आहे बघा. एवढे सोपे शब्दात मित्रांनो किती म्हणतात सर तुम्ही खरं सांगायला आम्हाला आता पडलाय. ज्या मुलांना पटला ना विद्यार्थी मित्रांनो, जर माझा व्हिडिओ आवडला तर यू तुम्ही मला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी उगाच कोणाला पण म्हणत नाही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सो नेक्स्ट आर. आता आर आलं काय? ब्र, ब्रॅकेट हे का नाही? ब्रवरची ब्राऊज, ब्राऊन, कितीतरी शब्द आहेत बघा. मी इथं काही लिहिले शब्द दाखवतो तुम्हाला. Broad, B R O D, broad. Broad म्हणजे मोठा. हे क्र, सी आर, क्रिकेट सोपा ना. आता I P L चालू, cricket, C R I C K E T, cricket. हे dress, D R E double S, dress. हे फ्र, fry, F R Y, fry पण होते ना. तुझे सांग बघा. Front, front, F R Y P, fry. सोपं तुम्हाला. नंतर हे ग्र, ग्र जी आरच होते ग्र, पण लिहायचं का? Green, G R double E N, बरोबर, G R double E N, green. अजून प्रोच काय? पी आर वर शब्द शोधा ना. Press, P R E double S. आपण प्रेस करतो ना कपड्याची, तसं. हे ट्राय, फ्राय, ट्राय. अजून दुसरा शब्द सांगा. ट्रेन, सोपे शब्द आहे. ट्रेन किती आहे? ट्र म्हणतो ना, ट्रन, ट्रेन म्हणतो, पण त्या उच्चार टी आर आलं तर ट र न म्हणतो का आपण? नाही, T R A I N, train म्हणजे आगगाडी. आता हे सिटी, याला फक्त आपल्याला पाहायचं सिटी कसं वाचायचं.